नमस्कार, मी पोमेश रहांगडाले, News प्रभात मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत माजी आमदार तथा काँग्रेस कमिटीचे गोंदिया जिल्हाध्यक्ष दिलीपजी बनसोड, काँग्रेस कमिटीचे तिरोडा तालुका अध्यक्ष रमेशजी टेंबरे, तसेच प्रदेश प्रतिनिधी लक्ष्मीनारायणजी दुबे. माजी आमदार दिलीप बनसोड यांनी गोंदिया जिल्हा नक्षलग्रस्त म्हणून घोषित करण्याबाबत मागणी केलेली असून याबाबतीत त्यांचे काय म्हणणे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत.
गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुका, आमगाव, सडक अर्जुनी, गोरेगाव या तालुक्यांना महाराष्ट्र शासनाने नक्षलग्रस्त भागामधून ते वगळलेलं आहे. शासनाला याची कल्पना नाही का की गोंदिया जिल्हा हा नक्षलग्रस्त आहे? याचं कारण या जिल्ह्याला लागून मध्य प्रदेश बालाघाट आहे, या जिल्ह्याला लागून छत्तीसगड आहे, या जिल्ह्याला लागून गडचिरोली. हे तिन्ही भाग अतिशय संवेदनशील. नक्षलाईटने या ठिकाणी अनेक घटना केलेल्या आहेत. या सगळ्या घटना करत असताना गोंदिया जिल्ह्यातील मग तो सडक अर्जुनीचा भाग असो, गोरेगावचा असो किंवा तिरोड्याचा असो किंवा आमगावचा असो, या भागामध्ये नक्षलांनी रेस्ट झोन म्हणून याचा उपयोग केलेला आहे. उद्याच्या काळामध्ये कुठल्याही घटना अप्रिय जर झाल्या, याला शासन काय करणार? आज शासनाने नक्षलग्रस्त भागामधून या भागांना, या तालुक्यांना वगळल्यामुळे इथली पोलीस यंत्रणा समाप्त झाली, इथला बाकीच्या त्याच्यावरचे नियंत्रण समाप्त झालेले आहेत. आणि म्हणून या भागामध्ये उद्या अशा जर घटना घडल्या तर लोकांची जीवहानी होऊ शकते, लोकांना त्रास होऊ शकते. या बाबतीमध्ये राज्य शासनाने कुठलाही विचार केलेला नाही हे स्पष्ट दिसून येते. आपण जर तिरोड्याचा विचार केला तर नागझिरासारखा मोठा अभयारण्य आहे. गोरेगावचा भाग विचारात केला तर सडक अर्जुनी आणि गोरेगावच्या भागामध्ये मुरदोलीपासूनचा सगळ्यात मोठा जंगल त्या भागामध्ये. आपण जर या ठिकाणी सडक अर्जुनचा विचार केला तर सगळ्यात मोठा नक्षलग्रस्त भाग त्या भागामध्ये. डोंगरगाव सारखा डेपो फॉरेस्टचा मागच्या काळामध्ये जाळण्यात आलेला होता. मुरदोलीसारखा त्या ठिकाणी रेस्ट हाऊस होता, तो जाळण्यात आलेला होता. तिरोडा तालुक्यामध्ये मंगेझरी असेल, तिरोडा तालुक्यात कोरडोबर्रा असेल, या भागामध्ये इंदोरा निमगावच्या भागामध्ये असेल, या जंगलामध्ये अनेकदा नक्षलांनी या ठिकाणी आपल्या कारवाया करण्याच्यासाठी प्रवृत्त केलेला होता. ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा राज्य शासनाने या 3-4 तालुक्यांना वगळलं म्हणजे या ठिकाणच्या जनतेला वाऱ्यावर सोडणं हे स्पष्ट होते. आणि म्हणून राज्य शासनाला आणि विशेषतः मुख्यमंत्र्यांना, ज्यांच्याकडे गृह खातं आहे, त्यांना आमची विनंती आहे. मी गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने विनंती करतो की हे जे तालुके तुम्ही वगळलेले आहेत या तालुक्यांना पुनश्च त्याच्यामध्ये समाविष्ट करून हे नक्षलग्रस्त तालुके म्हणून घोषित करा. कारण त्याच्यामुळे उद्या पोलीसचं नियंत्रण राहील, याच्यावर सरकारचं नियंत्रण राहील आणि उद्या होणाऱ्या कुठल्याही घटना त्याच्यामुळे या ठिकाणी थांबवता येईल. ही प्रक्रिया करण्याच्या दृष्टीनं हा जो काही GR काढलेला आहे तो GR तात्काळ रद्द करण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं करण्यात येत आहे.